Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शेतकऱ्यानं बांधलं आई वडिलांचं आदर्श स्मारक, विट्यातील सामान्य कुटुंबातून गाठलं यशाचं शिखर.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खरं तर ज्या आई वडिलांनी आपल्याला अफाट कष्ट घेऊन लहानाचं मोठं केलं, अशाच आई वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विट्याच्या सुखदेव काका पाटील यांनी आपल्या आई वडिलांचं स्मारक बांधलंय. हा कार्यक्रम नुकताच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. सर्वसामान्य कुटुंबातून येऊन त्याने आपल्या कुटुंबात आदर्श निर्माण केलाय. त्यांच्या प्रेमाखातर पाटील यांनी हा निर्णय घेतलाय. यावेळी वैभवदादा पाटील, शिवाजीराव सर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
केवळ केवळ आपले सुखदेव काका आज त्यांनी आपल्या वडिलांची म्हणजे आई आणि माता, आ- आई आणि वडील या दोन व्यक्तीच्या आदर्श आपल्यासमोर राहावा म्हणून हे त्यांनी उपयोग केलेला आहे. खरोखर आज जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल, आई आणि वडील. सर्वात सुंदर म्हणजे सुंदर, अप्रतिम, निर्मळ आणि ज्याच्यावरती विश्वास ठेवा, विश्वासपात्र अशा ज्या व्यक्ती समाजात जे असतील ते फक्त आई वडील आहेत. आणि आई वडिलाचं ऋण कोणत्याही जरी आई आणि वडील दोन दोन शब्द असले, दोन दोन ते असले शब्द आई आणि बाप असं म्हणून, किंवा अशा या वडिलांना आणि आईनं जे आपल्याला आदर्श ठेवलेले आहे त्यांच्यामुळे जे काम आपल्याला खंडी मिळालं, आपण जे आता साम्राज्य वाढले केवळ त्यांचा आशीर्वाद, आई वडिलांचा आशीर्वाद हे मिळण्या मिळायलाच असतो. ज्या भयाने आता पाटील साहेबांना सांगितलं, त्याला एकोणीसशे सत्त्याण्णव वर्षापर्यंत यांचे वडील हे इथं येऊन ते खूप फावडं आणि ते काम काम करत होते आणि ह्याच्या पद्धतीने हे वाढवलेलं आहे. खरोखर मला हा नवीन प्रयोग पाहायला मिळाला. आणि या करत असताना आपल्याला आपण म्हणतो जेव्हा मोठे संकट येतं तेव्हा वडिलांची आठवण येत असते आणि जेव्हा आपल्याला वेदना होत असतात तेव्हा आईची आठवण येते. म्हणजे आईची वडिलांची ही आपल्याला आयुष्यभर दिलेली देणगी ही कायम आपल्या स्मरणात राहिली पाहिजे. अलीकडची पिढी हे आपण पाहतो, आपण ग्रामीणमध्ये ते लोन फारसं झालेलं नाही आहे, पण बहुतेक ठिकाणी शहरामध्ये आपण पाहिलं तर वृद्धाश्रम भयंकर मोठे निघालेले आहेत. म्हणजे हे तरी पा दुराप असतं, म्हणजे होऊ शकत नाही. आणि वडिलांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये ठेवण्यात किती मोठी श्रीमंती असली काही असली तरी, म्हणजे ही जी आता जे अलीकडच्या शहरामध्ये जे वास्तव्य झालेलं आहे ते अतिशय भयानक आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांची संख्यासुद्धा ते आपल्या लोकसंख्येच्या नऊ कोट म्हणजे नऊ पूर्णांक सात दशांश इतकी कोटी आहे. म्हणजे इतके वृद्धाश्रम वृद्ध आहेत. स्त्रियांची संख्या वृद्धापेक्षा म्हणजे याच्या पुरुषापेक्षा जास्त आहे, त्यांना आयुष्य चांगलं दिलेलं असतं यावर. परंतु अशा प्रकारे पाटील साहेबांनी आपल्या माता पिताच्या म्हणजे विठाबाई, नावसुद्धा बघा विठाबाई आणि तुकाराम, हे जे वडिलांचं नाव तुकाराम आणि आईचं नाव विठाबाई, म्हणजे त्यांनी आपल्याला पंढरपूर आणि आळंदी याचंच दर्शन इथं पाहायला मिळतं असं म्हटलं तर वावगं होणार नाही असं मला वाटतं. म्हणून खरोखर आज अतिशय परिस्थिती वाईट असताना, म्हणजे माझी येण्याची परिस्थिती वाईट असताना सुद्धा, परंतु पाटील साहेबांच्या दम दिल्यामुळे मला यावंच लागलं <laughs> यावंच लागलं. आणि प्रेम म्हणजे तेच की दम, प्रेमाचं त्याचं फार मोठं बद्दल असतं. आणि अशा पद्धतीने आपण इथं आलो. मी सुद्धा बरं मी सुद्धा आमचे वडील आई गेल्यानंतर ताबडतोब घराच्या समोर हे असंच पद्धतीचं हे केलेलं आहे. म्हणजे गेलं गेल्या खूप वर्षापूर्वी केलेलं आहे. आणि आमच्या घराव्यवस्थित आल्याबरोबर दर्शन त्यांचं होतं. म्हणजे हे पावित्र्य जोपासण्याचं काम सुखदेव काकांनी आपलं केलेलं आहे. आणि ते पाहिलं त्यांची मुलंसुद्धा घरातले घरंदाज जे मुलं आहेत ते अतिशय कर्तबगार आहेत. हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे एवढं साम्राज्य आहे म्हणून आपण वाह्यात जाऊन म्हणजे बिघडलेली लोकं अलीकडे बाहेर पडतात, परंतु इथं मी आल्यातर चौकशी मी माझी एक सायन्सचा प्राध्यापक म्हणून आणि सायन्सचा याच्यामध्ये अभ्यास सगळ्या गोष्टी विचारत होतो, पण केलेला आहे, अप्रतिम केलेला आहे. आणि अशीच प्रगती त्यांच्या होऊ अशी परमेश्वर प्रार्थना करतो. खरोखर पाटील साहेब सुद्धा तुम्ही काका तुम्ही तुमच्या घरीही आलो होतो, पण आज मी जे पाहिलं चित्र पाहिलं, तुमची दूरदृष्टी, तुमचं नियोजन आणि तुमची दिशा हे तुम्ही ठरवलेले आहे आणि या दिशेत आपण वाटचाल करता आहात, खरोखरच वाखणण्यासारखं आहे. आम्हाला खूप तुमच्याकडे शिकायला मिळणार आहे हे तर निश्चित. मी जर संस्थेमध्ये शिकायला असलो तरीसुद्धा, पण हे जे वेगळं आहे ते पाहायला मिळालं. आपण सुद्धा स वेगवेगळे इथं समाजातले सर्व स्तरातले लोक आलेत, सायंटिस्ट आहेत, पुढारी आहेत, सोने चांदीची दुकाने इथं भयंकर आहेत. आणि अशा या यांचे म्हणजे असे हे मंडळी इथं आलेले आहेत आणि याचं आमचं काय ऋणानुबंध फार वर्षा वर्षापासून आहे आणि नंतर प्रेमही आहे. खरोखर आपण हे वास्तू म्हणजे हे जे केलेलं आहे आणि ह्याचं मला अतिशय तुम्हाला जेवढं तुम्हाला त्या तिथून सुद्धा त्याला आवाज जात असेल तुमचा आणि तुम्ही करतायत ते ते पाहत असतील आणि तुम्हाला तिथून सुद्धा आशीर्वाद तुम्हाला तो कायम मिळेल आणि या पुढच्या काळामध्ये तुमची प्रगती दिवसेंदिवशी होईल यामध्ये शंका नाही. खरोखर तुम्हाला अधिक अधिक काम करण्याची संधी मिळव आणि अधिक अधिक लोकांचं कल्याण करण्याची सद्भावना आज करण्याची तशी भावना मिळव एवढं मी परमेश्वर प्रार्थना करतो. आणि त्याचं काय म्हणतात त्याला अनावरण झालंय असं मी जाहीर करतो आणि याबद्दल खरोखरच मी स्वतःला धन्यवाद.
अनावरण.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.